नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. आज आहे 29 तारीख आणि आजच्या डेटला तुमची final merit list लागणार आहे. ओके, तर शेड्यूल कसं असणार आहे, तसेच बघा ज्या विद्यार्थ्यांनी फोटोकॉपीमध्ये मार्क चेंज झाले होते आणि त्यांनी ग्रेव्हन्स पिरियडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ठीक आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी काही अपडेट आहे का, तसेच final merit list लागल्यानंतर नेमकं करायचं काय आहे ना, हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कॉलेजेसचे ऑप्शन जे आहेत ते टाकण्या अगोदर आपल्याला काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात त्या डिस्कस करायच्या, त्या पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ मी बनवला होता अगोदर, तर त्याचं मोस्ट ऑफ the स्टुडंट्सनी पाहून त्याच्या तुम्ही रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन कंप्लीट केलं असेल. त्याचबरोबर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता काय आहे की आज final merit list लागेल, तर final merit list कधी लागेल, आत्ताच लागेल का, याच्यामध्ये जास्त काही हे तथ्य नाही किंवा त्या गोष्टीला काही महत्त्व नाही जास्त, ठीक आहे. final merit list लागली की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला त्याची लिंक अवेलेबल असेल, ठीक आहे. तसेच मी तुम्हाला तुमचा जो डिस्कशनसाठी एक टेलिग्रामचं चॅनेल ओपन करत आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच व्हॉट्सअपचं ग्रुपची लिंक पण आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करा. डिस्कशनसाठी टेलिग्राम ची लिंक मी जनरेट करत आहे, तर त्याच्यामध्ये तुमचे जे डाऊट असतील ते टाकू शकता. फक्त काळजी ही करायची आहे की फक्त ॲडमिशन रिलेटेड डाऊट त्याच्यामध्ये तुम्ही टाका, है ना. फालतू मेसेजेस वगैरे जर दिसले तर मी तो ग्रुप त्या ठिकाणीच डायरेक्टली डिलीट करून टाकेल, है ना. तर पूर्ण महाराष्ट्रातील मुलं त्याच्यामध्ये जॉईन होतील आणि तुम्हाला तुमच्या काय म्हणतात पुढे भविष्यामध्ये ॲडमिशन झाल्यानंतरही तुम्हाला तो कामात येईल, या हिशोबाने आपण ग्रुपचे तयार करत आहे. ओके, तर बघा आज लागेल final merit list, कधीपर्यंत लागेल याच्यावरती जास्त डिस्कशन नाही करायचं. लागल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती लिंक येऊनच जाईल त्याची. ओके, हां, तर त्याच्यानंतर बघा की ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन आणि केलेलं आहे कशामध्ये, ग्रेव्हन्स पिरियडमध्ये, तर ग्रेव्हन्स पिरियडमध्ये केलेल्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर त्यांचं डायरेक्टली फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे, त्यांना ग्रेव्हन्स पिरियड परत मिळणार नाही आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव येऊन जाईल. रेग्युलरच्या मुलांचंही final merit list तुम्ही चेक करायचं. फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला नेमकं चेक काय करायचं आहे, तर सेम प्रोव्हिजनल मेरिट लिस्टनुसार जसं आपण चेक केलं होतं तसंच final merit लिस्ट चेक करायची आहे. आणि त्याच्यामध्ये काय बघायचं आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची कॅटेगरी जी आहे आणि तुमची ॲडमिशन कॅटेगरी दोन्हीही सेम आहे का तेवढं चेक करून घ्यायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना. अलॉटमेंट झाल्यानंतर सॉरी final merit list आल्यानंतर मी तुम्हाला ते करून दाखवेलच. आता राहिला प्रश्न CAP Round सुरू कधी होईल. बघा तुमचे जे ऑप्शन फॉर्म आहे, CAP round 1 option form जे आहे ते सुरू होतील, 2 दिवसामध्ये सुरू होतीलच. फायनल शेड्यूल हे आज संध्याकाळपर्यंत यायला पाहिजे तुमचं. फायनल शेड्यूल आल्यानंतर मी तुम्हाला ते एक्सप्लेन करून सांगेलच, तुम्हालाही समजतं. इम्पॉर्टंट डेटमध्ये जर तुम्ही गेले तर त्या ठिकाणी समजतंच. आता या ठिकाणी कुठपर्यंत दिलेलं आहे शेड्यूल तुमचं? 29 जुलैपर्यंत आहे ना. तर 29 जुलैच्या नंतर काय होईल, CAP Round सुरू होईल 1. आता तो उद्यापासून सुरू होतो, परवापासून सुरू होतो की कधीपासून सुरू होतं हे कोणी आता सध्या तरी सांगू शकत नाही, है ना. आल्यानंतर आपल्याला काही भविष्यवाणी करायची नाही आहे की याच तारखेला सुरू होईल असं तसं, है ना. आल्यानंतर प्रत्येकाला समजणारच आहे. फक्त CAP Round 1चा ऑप्शन फॉर्म 1 भरण्या अगोदर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले झाल्याशिवाय तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा. आता वॅकन्सी सीट मॅट्रिक्स काय असतो, तर CAP Round 1चा कॅप ऑप्शन फॉर्म 1 भरण्यासाठी प्रत्येक कॉलेजला प्रत्येक कॅटेगरी वाईज किती जागा शिल्लक आहेत याचं जे डिस्क्रिप्शन असतं त्याला म्हणत असतो आपण वॅकन्सी सीट मॅट्रिक्स. ठीक आहे. तर तो वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले झाल्यानंतरच आपल्याला ऑप्शन फॉर्म 1 भरायचा आहे. आणि सगळ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना मी हात जोडून रिक्वेस्ट करतो की वॅकन्सी सीट मॅट्रिक्स आल्याशिवाय तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू नका. याच्यामागचं रिझन हे आहे की फक्त डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी 10% जागा असतात. किती? 10%. प्लस फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला किती विद्यार्थी गेलेले आहेत आणि जर विद्यार्थी YD झाले असतील किंवा फेल झाले असतील त्या ठिकाणी जर काही वॅकंट जागा असतील तर त्या एक आपण काय करत असतो, डायरेक्ट सेकंड इयर लॅटरल एंट्रीमध्ये ॲड होतात. फक्त तेवढ्याच जागा असतात डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी आणि जवळपास 90 to 95% जागा ह्या CAP Round 1मध्येच फिल होतात. हे एक तर जागा कमी, त्याच्यातही पहिल्या राऊंडला जर तुम्ही चुकीचा फॉर्म भरला तर कल्याणच आहे तुमचं, है ना, तर तुम्हाला जागा भेटणार नाही. त्यामुळं वॅकन्सी सीट मॅट्रिक्स आल्याशिवाय ऑप्शन फॉर्म भरू नका. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेलच की ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, त्याला फॉलो करून तुम्ही भरू शकता. आता काही विद्यार्थी म्हणत होते की सर डायरेक्ट सेकंड इयरसाठी TFWS वगैरे असतं का? तर नसतं. डायरेक्ट सेकंड इयरसाठी TFWS नसतं. ओके. तिसरा मुद्दा हा आहे की बघा, कॅटेगरीच्या मुलांना काय आहे की फीसमध्ये सवलत आहे. ठीक आहे. SC STसाठी तर सर्व त्यांना डेव्हलपमेंट फी पण नसते, बट SBC त्याच्यानंतर सर्व मुली आणि NT VJ हे जे कॅटेगरीचे मुलं आहेत यांना ट्युशन फी माफ असते टोटली, प्लस डेव्हलपमेंट फी यांना भरावी लागते. ओके. तर ऑप्शन फॉर्म भरण्या अगोदर तुम्ही प्रत्येक कॉलेजचं फी स्ट्रक्चर व्यवस्थित बघून घ्या. तुम्हाला जेवढे कॉलेजेस टाकायचे आहेत प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला या वर्षीचं फी स्ट्रक्चर बघायचं आहे. बघा, आपल्याला असं वाटतं की पॉलिटेक्निकचं जसं डिप्लोमाला फीस नव्हतीच, है ना, किंवा नॉमिनल होती. बट इंजिनिअरिंगचं तसं नसतं. इंजिनिअरिंगला फीस जे आहे गव्हर्मेंट कॉलेजला पण 1 लाखापर्यंत फी आहे. तुम्ही अगोदर फी स्ट्रक्चर बघायचं, त्याच्यानंतरच त्या कॉलेजला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. बरेच विद्यार्थी मागच्या वर्षीचे त्यांनी गव्हर्मेंट कॉलेज आहे किंवा हे कॉलेज जुनं आहे, या ठिकाणी स्कॉलरशिप भेटेल म्हणून फॉर्म भरले, त्या ठिकाणी खूप फीस निघालेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन नंतर कॅन्सल केलेलं आहे. तर असं करू नका. स्पेशली मुलींसाठी सांगतो, मुलींसाठी फीस टोटली माफ नाही आहे, त्यांना डेव्हलपमेंट फी भरायची आहे. जर डिग्रीला आपण गेलो तर त्या ठिकाणी रिसर्चची फीस असते, डेव्हलपमेंट फी ही त्या फी स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे. जसं गव्हर्नमेंटचं जरी कॉलेज असेल तर त्या ठिकाणी डेव्हलपमेंट फी किती आहे हे तुम्ही अगोदर चेक करायचं आहे, त्याच्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा ऑप्शन टाकायचं आहे. गव्हर्नमेंट कॉलेजलासुद्धा 40-40 हजार रुपये डेव्हलपमेंट फीस आहे काही काही, है ना. तर ते ऑप्शन फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला ते व्यवस्थित चेक करूनच तुम्हाला ते कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत. ठीक आहे. हां, तर हे झालं यासंबंधी. तसेच जे EWSच्या कॅटेगरीचे मुलं आहेत, EWSसाठी म्हणजे एक्स्ट्राच्या जागा असतात 10%, हो ना. तर EWSमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन कमी मिळते. EWSमध्ये फक्त EWSचे मुलं फॉर्म म्हणजे एलिजिबल आहेत. त्या ठिकाणी दुसरं ही ती जागा जी आहे ती ओपन राहत नाही. जर त्या जागा वॅकंट राहिल्या फर्स्ट इयरला तर त्या सेकंड इयरला कॅरी फॉरवर्ड केल्या जाऊ शकतात. ओके, बट अदर कास्टचं तसं नाही आहे. अदर कास्टच्या जागा ह्या दुसऱ्या राऊंडला ओपन होऊन जातात. यावर्षी काय झालेलं आहे की DTEच्या तर सर्व जागा दुसऱ्याच राऊंडला डायरेक्टली काय झाल्या, ओपन झालेल्या आहेत. म्हणजे अगोदर काय व्हायचं की फक्त शेवटच्या राऊंडला त्या जागा ओपन व्हायच्या, बट यावेळेस तसं नाही आहे. आता जे विद्यार्थी BSc करून ॲडमिशन घेत आहेत तर अशा विद्यार्थ्यांना डायरेक्टली शेवटच्या राऊंडलाच फक्त ऑप्शन टाकता येतात. तर त्यांच्यासाठी एक खूप अवघड गोष्ट आहे, कारण शेवटच्या राऊंडपर्यंत जागा शिल्लक राहत नाही, है ना. तर हे जे आहे final merit list लागल्यानंतर गडबड कोणीही करायची नाही आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या. ओके, त्यावरती तुम्हाला अपडेट्स येत राहतील आणि अलॉटमेंट झाल्यानंतर तसा मी डिटेल व्हिडिओ बनवेल. त्याच्यानंतर ऑप्शन फॉर्म भरण्या अगोदर तुम्ही माझा व्हिडिओ आल्याशिवाय ऑप्शन फॉर्म भरू नका शक्यतो, है ना. वॅकन्सी सीट मॅट्रिक्सची वाट पहा, त्याच्यामध्ये चेक कसं करायचं तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.